लिंबाशेठ-बाबुशेठ नागरगोजे राष्ट्रवादीत, राजकीय धक्का! महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शहराच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारी घडामोड समोर आली आहे. MIDC परिसरातील प्रसिद्ध उद्योजक लिंबाशेठ नागरगोजे आणि उद्योजक बाबासाहेब उर्फ बाबूशेठ नागरगोजे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करत राजकीय समीकरणं हादरवून टाकली आहेत. हा प्रवेश सोहळा म्हणजे केवळ पक्षप्रवेश नव्हता, तर महापालिका निवडणुकीआधीचा ताकदवान शक्तीप्रदर्शन होतं. उद्योग क्षेत्रात दबदबा असलेल्या नागरगोजे बंधूंच्या निर्णयामुळे शहरातील अनेक प्रभागांमध्ये चर्चांना उधाण आलं असून हा प्रवेश कुणासाठी इशारा तर कुणासाठी धक्का मानला जात आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप, संपत बारसकर आणि कुमार वाकळे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक ताकदीनं महापालिका निवडणूक लढणार असल्याचे संकेत या प्रवेशातून स्पष्टपणे मिळाले आहेत. निवडणुकीच्या रणधुमाळीत हा पक्षप्रवेश किती निर्णायक ठरणार आणि यामुळे नगरच्या राजकारणाची दिशा कशी बदलणार, याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
येण्या 2026च्या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं बाबूशेठ नागरगोजे व लिंबाशेठ दादा नागरगोजे यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम झाला. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की येणारं 2026चं वर्ष म्हणजे 15 जानेवारी 2026 रोजी आपल्या महानगरपालिका अहिल्यानगर महानगरपालिका हिचं पहिलं मतदान हे आपल्याकडे संपन्न होणार आहे. पण आता ही महानगरपालिकेची आता ही अहिल्यानगरची सांगतात आता पहिली निवडणूक, कारण की पूर्वीचं नाव हे कोणाला न मान्य होणारं नाव होतं आणि आज ही निवडणूक जी होणार आहे आपण प्रत्येक अहिल्यानगरवासी सांगू शकतो की 2026ची निवडणूक ही पहिली निवडणूक होत आहे, ही अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये बाबूशेठ तुमच्यासारखं व्यक्तिमत्व हे पहिल्या महानगरपालिकेचा अहिल्यानगर महानगरपालिकेचा सदस्य म्हणून त्या महानगरपालिके सभागृहामध्ये तुम्ही आज जाणार आहात. आता यांचा व्यापार आणि उद्योग हा फक्त अहिल्यानगरमध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, तर आजूबाजूच्या राज्यांमध्ये देखील उद्योगाच्या माध्यमातून, व्यापाराच्या माध्यमातून या सगळ्या कुटुंबांनी एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक कुठेतरी निर्माण केलं आहे. म्हणून हे सगळं करत असताना त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेत कशा करता जायचं, कारण त्यांना बाकीचं काही करायचं नाही, करायचं असेल तर फक्त आणि फक्त आपल्या परिसराचा, आपल्या प्रभागाचा हा विकासात्मक पाया कुठेतरी उभा केला पाहिजे आणि जनतेची सर्वसामान्य लोकांच्या कुठल्याही अडीअडचणीला ते जसं काम करत असतात, तर भविष्यात देखील जेव्हा राष्ट्रवादीचा आल्यानंतर अजून त्याच्यामध्ये वाढ ते करणार आहेत, त्याची कोणी काय काळजी करू नका. माध्यमातून आपण पाहिलं की आज जशी ताकद या राज्य सरकारमध्ये आहे तशी ताकद आपल्याला खालपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत मिळण्याचं काम झालं. आणि त्याच्यातनं आपण पाहतोय की आज फक्त Ahilyanagar शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची विकासात्मक कामं रस्त्याच्या रूपाने असतील, लाईटच्या रूपाने असतील किंवा पाण्याच्या योजनेच्या माध्यमातून असतील, प्रत्येक बाबतीमध्ये आज काम आपल्याला पुढे जात असताना पाहायला मिळतं. म्हणजे सगळं काम उद्याच्या काळामध्ये याला अधिकची गती देण्याकरता, अधिकची बळकटी देण्याकरता आज असे लोक, चांगल्या विचाराची लोक देखील सक्षम असणारी लोक या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर असलं तर तिथं कुठेतरी आपल्याला कुठेही चुकीचा हस्तक्षेप आपल्याला झालेला पाहायला मिळत नाही. आणि सगळी प्रक्रिया, विकासाची प्रक्रिया ही सोपास्कररित्या जनतेपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत जाण्याचं काम होत असतं. आणि म्हणून तशा प्रकारे आज तुम्ही निर्णय घेतलेला आहे. तुमच्यामुळे निश्चित रूपानं फक्त आपल्या भागातच नाही तर आज तुमच्या कुटुंबाचा प्रवेशमुळं कुमार भाऊला नाही, संपतदादाला नाही, सगळ्या कातुरे असतील, नागापूर असेल, बोलेगाव असेल, तर संपूर्ण Ahilyanagar शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक बळकटी निर्माण करण्याचं काम आज तुमच्या प्रवेशाच्या माध्यमातून निश्चित रूपानं झालेलं आहे. त्यामुळे तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
बोलेगाव ह्या भागामध्ये, या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हे नागरगोजे फॅमिली असेल, बडे फॅमिली असेल आणि सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे कुमारभाऊ वाकळे पाटील असतील, हे सातत्याने या भागामध्ये समाजसेवा, विकास कार्य, समाजकार्य हे करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर स्थानिक मंडळी देखील सगळ्यांनी हे प्राधान्याने आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्फत या प्रभागासाठी नागापूर स्थानिक गावठाणातील लोक असतील किंवा सर्वच जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी मिळून या भागाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न अधिक घट्ट करण्यासाठी, अधिक या नागापूर बोलेगाव परिसराची ओळख चांगली निर्माण होण्यासाठी आज बाबूशेठ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले. मी फक्त बाबूशेठ तुम्हाला एवढंच सांगतो की मी माझ्या प्रभागामध्ये नगरसेवक असताना कुमार भाऊ आणि मी, आम्ही दोघांनी या अहिल्यानगर महानगरपालिकेमधून सर्वाधिक निधी हे संग्राम भाईच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागामध्ये आणलाय. आणि आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहात, 100% तुम्हाला सांगतो की तुमच्या संपूर्ण भागाचा विकास कामातून कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही.
पहिली आठवण तर मला येते काका, की आज काका असते तर नक्कीच माझ्या पाठीवरून हात फिरवला असता. पण आज काका नाही आहेत. आज आपण संग्राम भैयाला, आम्हाला राजकारणाचा एवढा काही विषय नाही आहे, पण आज आम्ही संग्राम भैयाच्या थोड्या का होईना विनंती किंवा मदतीसाठीच आम्ही यांच्यात उडी मारलेली आहे. सगळा आज आम्ही जे बी काही करू, आम्हाला काही पैसे कमवायची म्युन्सिपाल्टीतून जरा बी जरूर नाही आहे. परमेश्वराने आम्हाला अगदी खूप भरभरून दिलं. पण आता आमच्या की चला थोडं लोकांचं बी भलं व्हावं, आमचंही कार्य चांगलं असावं, आमचे भैयांना पण चांगले साथ असावा, कारण आम्ही भैयांना खूप साथ देणार आहेत. तर प्रत्येक आज आमच्या एवढ्या प्रभागामधून तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम केलंय तर त्याची उतराई आमच्या तिसरी पिढी बी नाही करू शकत. तर तुम्ही आज एवढे आमच्या विनंतीला मान देऊन आलात का हे कुणी कोणाला सांगितलं नाही, कोणी येत नाही. आज तुम्ही आमच्यासाठी एवढं काम धंदा सोडून आज दिवस आमच्यासाठी आणला. हा राष्ट्रवादीसाठी आहे, माझ्यासाठी नाही, कोणाच्या, फक्त संग्राम भैयासाठी. आपण जे बी जमलोय ते संग्राम भैयासाठी जमलोय. आणि इथून पुढं बी आपल्याला आता तर हे मुन्शी सोडा, पुढचे बी जे काही टाईम आहे त्यावेळेस बी भैया संघ आपल्याला ह्याच पद्धतीने साथ द्यायची.
आप्पा नागरगोजे, कारण व्हायचं काय की ते वयाने फार वडिलांच्या वयाचे, ते नाव घ्यायला थोडं हे व्हायचं. तर आज आप्पांचा प्रवेश आहे आणि तुम्हाला एक मी संग्राम भाईंच्या माध्यमातून आप्पा शाश्वती देतो की आजपर्यंत समजा शिवसेनेच्या सोबत तुम्ही विकासाचं काम केलं असेल, पण राष्ट्रवादी काँग्रेस सोबत तुम्ही काम करून बघा, तुम्ही जे रस्ते, जे नाली, जे संग्राम भाईला म्हणतात ते ते करून द्यायची त्यांची नागरिकांच्या सोयीसाठी तयारी असते. त्यांचं द्यायला ते किती देतात, फक्त आपली झोळी फाटकी नाही पाहिजे, जादा लोड झाला तर ते फाटली नाही पाहिजे असा विषय. कारण मी माझ्या वेळेस 24व्या वर्षी मी नगरसेवक झालतो, त्यावेळेस 10 वर्षामध्ये त्यांनी कामं कशी करायची, कसे अधिकाऱ्यांकडून मंजूर करायचे आणि निधी सुद्धा संपूर्ण आज संपूर्ण मी जेवढे कामं केले ते सगळा निधी संग्राम भाईंनी मला दिलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतो, कारण ज्या ज्या वेळेस ते आपल्या भागात कार्यक्रमाला येतात तर काही ना काही रस्ता, लाईट, पाणी, पूल बघून जातात आणि ते सांगतात हे रस्त्याचा आपल्याला एस्टिमेट करून घे, हे कॉन्क्रीटचा रस्ता करून घे, आपल्याला सीना नदीवरचा ब्रिज करावा लागेल. म्हणजे असं वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी आपल्या भागाला भरपूर विकास कामं दिलेले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आप्पा ज्यांना भेटतो निवडणुकीत ते 2000 मतांनी आता आपले सुद्धा निवडून येणार आहेत. तुम्हाला सांगतो, आपल्या पॅनलला जे सुद्धा उमेदवार असतील ते संग्राम भाईंच्या माध्यमातून, संपतदादांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक तळागाळातील सगळे कार्यकर्ते असतील, बंधू असतील, माता भगिनी असतील, यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागातून 2000 मतांच्या फरकाने आपले सुद्धा आपले उमेदवार हे आपल्या भागातले निवडून येणार आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.